आपल्या पुढे सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे सुखाचा पासवर्ड. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर क्षणभर विश्रांतीनंतर स्क्रीन लॉक होते, तेव्हा आपल्यालाच सेट करावा लागतो दुःख सारणारा सुखाचा पासवर्ड. कधी श्रावण सरीत नाहून निघालेल्या डोंगरदरी आणि निसर्गाच्या हिरवळीत, तर कधी अंधारातच गडल्यावर आसमंती बहरणाऱ्या प्राजक्ताच्या दरवळीत, कधी आपल्याच कुणासाठी तरी आयुष्यभर चंदनासारखं झिजावं, तर कधी अश्रूंच्या पावसात मात्र आपणच मनसोक्त भिजावं. नभांगणी चंद्रासवे लुकलुकणारे तारे, नभांगणी चंद्रासवे लुकलुकणारे तारे मंत्र हो मंत्रमुग्ध होऊन आनंदाने पाहणं, त्याच्या दुधाळ किरणांमध्ये स्वतःच्या आनंदाला नाहू घालणं. असेच दुःखाच्या लॉकने बंद झालेल्या आयुष्याच्या स्क्रीनला उघडावे. छोट्या छोट्या सुखाच्या क्षणांमध्ये नित्य नवीन पासवर्ड शोधत राहावे, सुखाचे पासवर्ड असेच शोधत राहावे. धन्यवाद.